नमस्कार रसिक मित्र हो, महाराष्ट्राची कवी स्पर्धा दोन हजार चोवीस यांची अंतिम फेरी याकरता माझी कविता. प्रतिभा आणि कवी त्यांचा अनंत काळापासून चालत असलेला विरह मिलनाचा खेळ प्रत्येकजण अनुभवत असतो. तसा माझा परिचय, मी संजय अरबट अकोट, अध्यक्ष गीता साहित्य परिषद आणि महाराष्ट्र शासनाच्या दारूबंदी तालुका अशासकीय सदस्य या असून यामध्ये माझी तीन पुस्तके कविता संग्रह प्रकाशित आहेत. तर आजच्या याकरिता एक नवीन कविता माझे गाव हे मी इथं देणार आहो. तत्पूर्वी गीतात्मक आणि भावनात्मक स्पर्श स्फूर्तिस्रोताचे स्वरूप कवितातून कसे विशद होते हे मित्रासाठी पूर्वी तत्पूर्वी दोन ओळी सांगतो. बहरशील वेड्या जेव्हा, बहरशील वेड्या जेव्हा आठवशील काय हात माझे, चिखलात माखलेले आणि थोडे वाकलेले. बहरशील वेड्या जेव्हा आठवशील काय हात माझे, चिखलात माखलेले आणि थोडे वाकलेले, पाहशील का डोळ्यात माझ्या, पाहशील का डोळ्यात माझ्या, पाहशील का डोळ्यात माझ्या, पाहशील का डोळ्यात माझ्या, माझ्यात दाटल्या आसवांना, येतील पक्षी येथे गातील गोडगाणी, सांगतील तुला माझीच कोरी कहाणी. येतील पक्षी गातील गाणी, सांगतील तुला माझी कोरीच कोरीच कहाणी, होतील तुझ्या याच सावलीला. तर ऐसे माझ्या कवितेला प्रथमतः तुला देतो मी भेटही. यूट्यूब चॅनल आणि साहित्य जगत या मासिकाच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धा तीन फेरीमध्ये सादर झाली. त्याकरिता मी आयोजक, संयोजक या सर्वांचे आभारी आहे. आणि माझ्या कवितेचं नाव आहे माझे गाव. नदी किनारी माझे गाव, शानूर किनारी चिकन माती. नदी किनारी माझे गाव, शानूर किनारी चिकन माती, त्या मातीवरती माझाच भाव, सुमनांजली काठावरती, नदी किनारी माझे गाव. गीत माझे होटी गातो, नदी किनारी माझे गाव, नदी किनारी माझे गाव.
अरे मित्रा सुंदर असे माझे गाव, अरे मित्रा सुंदर असे माझे गाव, त्याच्या चहू बाजूला हिरवेगार, त्याच्या चहू बाजूला हिरवेगार. अरे नदी किनारी माझे गाव, नदी किनारी माझे गाव. ते उत्पन्न मी करणार, ते उत्पन्न मी करणार, जगी होईल मी जाहीर, जगी होईल मी जाहीर. अरे नदी किनारी माझे गाव, नदी किनारी माझे गाव. माझे गावाची शिवार काळी शार, माझे गावाची शिवार काळी शार. दादा गाव आहे आमचं दमदार, दादा गाव आहे आमचं दमदार. गावात शिकती गोजीर पोर, नदी किनारी माझे गाव, नदी किनारी माझे गाव. गावच्या भोवती उभा डोंगर, गावच्या भोवती उभा डोंगर, तेथून वाहते पाण्याची मोठी धार, तेथून वाहते पाण्याची मोठी धार. अन नदी किनारी माझे गाव, नदी किनारी माझे गाव. तिले नाल्याची नाही सर, तिले नाल्याची नाही सर, तिले नाल्याची नाही सर, तिची धार आहे चमकदार, तिची धार आहे चमकदार. नदी किनारी माझे गाव, नदी किनारी माझे गाव. गाव आमचे असे सुंदर, नदी किनारी माझे गाव, नदी किनारी माझे गाव. गावच्या शिवारी उभं देऊळ, गावच्या शिवारी उभं देऊळ, देवळात होई प्रार्थनोत्तर भजन. गावच्या शिवारी उभं देऊळ, देवळात होई प्रार्थनोत्तर भजन. राष्ट्रहिताचे गीत हे सकळ, राष्ट्रहिताचे गीत हे सकळ, गावचे मानसी सारे करती पूजन. नदी किनारी माझे गाव, नदी किनारी माझे गाव. तुम्हाला वाटलं की कविता संपली, पण कविता संपली नाही. त्याच्यापुढे दूर दूर जाता तसे गाव येई मनात, दूर दूर जाता तसे गाव येई मनात, भटकता राघू जाई मैनापाशी जोरात, भटकता राघू जाई मैनापाशी जोरात. मना मनात येते दादा माय मयले गाव, राघूच्या आठवणीत आठवते नदी किनारी गाव, नदी किनारी.